महाविकास आघाडीतर्फे मुखेड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संतोष राठोड व दशरथराव लोहबंदे यांनी उमेदवारी मागितली असून या दोघांची 5 ऑक्टोबर रोजी एकत्रित पत्रकार परिषद पार पडली. मुखेड तालुक्याचे विधान परिषदेचे माजी आमदार स्वर्गीय किसनरावजी राठोड यांचा वारसा जोपासण्यासाठी मी राजकारणात उतरलो असून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शिवसेनेची उमेदवारी मागितली असल्याचे दिनांक 5 ऑक्टोबर रोजी कंबळेवाडी येथे आयोजित पत्रकार परिषदेतून संतोष राठोड यांनी सांगितले आहे. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेस माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष राठोड, जिल्हा समन्वयक दशरथराव लोहबंदे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख संजय बेळीकर, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष जनाबाई नाकाडे, तालुका प्रमुख नागनाथ लोखंडे, शरद कोडगिरे, अतुल देबडवाड, शहर प्रमुख शंकर चिंतमवाड, महिला आघाडी तालुका अध्यक्षा शुभांगीताई डुमने, सेवानिवृत्त अभियंता आडे, शिवसेना पदाधिकारी व पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. पहा TV सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
मी जेव्हा तुषार राठोडच्या कामाबद्दल किंवा त्याच्या वैचारिक राजकारणाच्या विरोधात जेव्हा मी गेलो तेव्हा बापू हयात होते. ते हयात असतानाच मी त्यांच्या बाहेर पडलो, कारण की त्यांची काम करण्याची जी स्टाईल आहे ते आम्हाला पटली नाही. आमच्या आजोबांनी फार मोठ्या अपेक्षेने डॉक्टर तुषार राठोडला वारसा म्हणून पाहिले त्यांनी, पण डॉक्टर तुषार राठोड आज तुम्ही त्यांना बघितलं की त्यांच्या अवतीभोवती तुम्हाला सर्वसामान्य माणसं कमी दिसतील आणि दुसरे गुत्तेदारच लोक जास्त दिसतील. आणि हे वारसा आमचा किशनराव राठोडचा आणि गोविंदराव राठोडचा नाही, कुठेतरी ते आम्हाला पहिलेच खटकत चाललं होतं म्हणूनच. आणि माझी ही लढाई विचारांची लढाई आहे, माझी लढाई संपत्तीची लढाई नाही आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, संपत्तीसाठी इथं आलेलो नाही. ठीक आहे, तो माझा अधिकार आहे, मी ते लढणार. संपत्ती माझा अधिकार आहे, तो माझ्या आजोबाचा त्याच्यावर हक्क आहे, मी ते घेणारच. ते जे न देणार ते कोण आहे? आज माझ्या कोर्टामध्ये केस चालू आहे, सर्व संस्थेची कोर्टात आमची ऑलरेडी 3दा 4दा हिअरिंग झालेली आहे. काही दिवसांनी त्याचा निकाल लागेल, तर आमच्याकडून निकाल लागेल, कारण सर्व खोट्या खोट्या डॉक्युमेंट वापरून त्यांनी आम्हाला बाहेर काढले. 22 तारखेला आजोबाजी आमची बाहेर वारले त्यांनी, 27 तारखेला त्यांनी आम्हाला बाहेर काढलं. आम्हाला काहीच माहीत नव्हतं. झोपेमध्ये त्यांनी आम्हाला आमच्यावर त्यांनी वार केला. तर ते आम्ही त्यांना माफ करणार नाही, कारण ते प्रॉपर्टीचा विषय वेगळा राहिला आणि राजकीय विषय वेगळा राहिला. राजकीय हा माझे स्वतःची विचारधारा वेगळी आहे, माझी वाटचाल वेगळी आहे, माझी वाटचाल ही सामाजिक आहे. मला राजकारणातून मला पैसा कमवायचा नाही. मी भर मंदिरात भर सभेत मी शपथ घेतलेली आहे की मी आमदारकीच्या एकाही रुपयाला हात लावणार नाही. त्यामुळे पैशाचा माणूस लालचेचा माणूस नाही आहे, एक विचारधाराचा माणूस आहे. आणि त्या विचारधाराला घेऊनच आजोबाचा वारसा, दोन्ही आजोबांचा वारसा मागचे 60-70 वर्ष त्यांना गरिबी माहीत होती, गोरगरिबाची जाण होती, त्याच्यामुळे त्यांनी लोकांना काही दूर केलं नाही.